कामती इथं अपघातात मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडी येथील मरण पावलेल्या क्षीरसागर व कराळे यांच्या निवासस्थानी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी भेट देऊन कुटुंबियांचे केले सांत्वन. तुळजापूरहून मंगळवेढा तालुक्यातील गोणेवाडीकडे श्री देवीची ज्योत घेऊन परतत असलेल्या भाविकांच्या पिकअप वाहनाची कामती इथं दुर्दैवी अपघात होऊन प्रदीप क्षीरसागर आणि नेताजी कराळे हे दोन भाविक जागीच ठार झाले, तर इतर काही जखमी झाले होते. घडलेला अपघात अत्यंत वेदनादायी व दुःखद आहे. आज रोजी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी या अपघातात मरण पावलेल्या क्षीरसागर व कराळे या दोन्ही कुटुंबियांची गोणेवाडी येथील निवासस्थानी भेट घेऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. या दुःखद प्रसंगात आपल्या सोबत असल्याचं सांगितले.
मला सांगून गेले. तुमचं शेतच आहे का?
हो, शेतीच.
शेतच आहे इथे त्यांचं. एकुलता एकच मुलगा.
तिकडे पण एकुलता आहे,
हा, इथे बी एकुलता एक आणि तिथे बी.